नाशिकच्या काठेगल्ली परिसरात मंगळवारी रात्री उशिरा दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. 400हून अधिक जणांच्या जमावानं रात्री उशिरा रस्त्यावर उतरून दगडफेक केली आहे. या हल्ल्यात तब्बल 20 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींमध्ये उच्चपदस्थ दोन सहाय्यक पोलीस आयुक्तांचा देखील समावेश असल्याची माहिती आहे. नाशिक महानगरपालिकेनं एका धार्मिक स्थळाला नोटीस बजावली होती. संबंधित धार्मिक स्थळ काढून घेण्याच्या सूचना नोटीसमध्ये करण्यात आल्या होत्या. त्या 2 दिवसात संबंधित धार्मिक स्थळ पाडलं जाईल असं सांगण्यात येत होतं. याबाबतची अफवा पसरल्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा नाशिकमध्ये याचे पडसाद उमटले. 300 ते 400 जणांच्या जमावानं रात्री उशिरा रस्त्यावर दगडफेक केली. यावेळी जमावानं काही वाहनांचं देखील नुकसान केले. जमावानं अंधाधुंद केलेल्या दगडफेकीत दोन सहाय्यक पोलीस आयुक्त आणि 20हून अधिक पोलीस कर्मचारी जखमी झाले. यात एका पोलीस कर्मचाऱ्याचा पाय फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे. रात्री उशिरा काठेगल्ली परिसरातील लाईट गेली होती. याचा फायदा घेऊन जमावानं पोलिसांना टार्गेट केले. या प्रकरणी पोलिसांनी आता समाजकंटकावर कारवाईचा बडगा उगारलाय. दगडफेक करणाऱ्या जमावातील 8 पेक्षा अधिक जणांना ताब्यात घेतलंय.